नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Sarvesh Shelke YouTube channel वर.
अरे हा, आमचा एक व्यक्ती आला
आणि आज लास्ट नाईट
हर्षल पटेल गावाची. हे आमच्यामध्ये कन्फ्युजन होतं, कारण आम्ही बोलत होतो साडी भेटत नव्हती.
आणि आज आमची लास्ट Garba नाईट आहे. आणि आता थोड्या वेळात आपला लकी ड्रॉचा हे होणार, काय ते Lucky Draw होणार आहे.
हा, साडी भेटत नव्हती. सगळी गावात काय कसा कुठं बोललो, काय करायचं, युट्यूबवर मला प्रोग्राम येईल, मला लाईट लेट नाईट होईल, मी सांगू शकत नाही.
तर त्यात बघूया कोणाकोणाचे नंबर लागतायत, Garba होणार आहे, तर दाखवतो तुम्हाला. तर चला कंटिन्यू.
परंतु त्याचा कार्यक्रम लवकर आटपला आणि त्याने जाऊन मार्केटमधून.
आवाज येत असेल तर बघा.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, इडा पिडा जाईल परी कृपा तुझी भात्यातल्या सुरासंग राहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
काय आहे?
भेल भेल, चायनीज भेल. खाशीव तर येशीव तर खाशीव, नाही तर उपाशी मरशीव.
नाहीतर
डोंगर काठारी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. डोंगर काठारी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. भक्ताचा लाग्या मन भारी, गर्दीत धावर्या हुल्लर होरी.
बस बस बस
बस बस बस.
आता नको लावू. आता हे चालू कर.
कायच नाही भेटला
आता काहीच नाही, उपाशी आहोत. दाखवायला ना परत बोलायला मोकळा ना.
किती?
घंटी नको लावू रे आता हे चालू कर.
अय, काय बनवून आलास?
Hello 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 hello.
आणि आता
हॅलो, CMD boys यांनी आपल्या मंडळामध्ये मोठं सहकार्य केलंच आहे, त्याबद्दल त्यांचं आपल्या मंडळातर्फे सहर्ष स्वागत. आणखी दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की त्यांनी तो आपला एक नवीन उपक्रम आणलेला होता, तो म्हणजे लकी ड्रॉ कुपन. आता त्या लकी ड्रॉ कुपन मध्ये त्यांनी कमीत कमी 500 कुपन आणलेले आहे, परंतु त्या काही कारणास्तव संपल्या नाही, काय नाही काय नाही. परंतु संपल्या काय सर्व? ओके, हा 250 होते का?
सर्व 250 होत्या.
तर त्याच्यामध्ये 250 250 पूर्ण गेलेले आहेत. हा ओके, त्याच्यामध्ये पूर्ण गेलेले आहेत. आणि आता त्याच्यामध्ये त्यांनी असं ठरवलंय की त्याच्यामध्ये 10 नंबर दिले जातील, परंतु तो कुपन कसा ओपन होईल हे पण त्याची माहिती देतो. ती कुपन अशा पद्धतीचे आहे की एका छोट्या मुलाला किंवा दोन तीन छोट्या मुलांना बोलून त्यातून आपण एक चिठ्ठी उचलणार आहात आणि त्या चिठ्ठीचा नंबर ज्या व्यक्तीकडे किंवा ज्या मुलाकडे, ज्या भगिनीकडे, ज्या वरिष्ठ मंडळ, कनिष्ठ मंडळाकडे कोणाकडे जरी असेल त्याच्यासाठी तो कुपनचा नंबर अनिवार्य होईल.
वही आणली काय?
नंबर काढतील ना पहिले किती 7 नंबर काढतील ते छोटेवाले गिफ्ट टाकतील, फर्स्ट सेकंड थर्ड वाले नंतर काढायचे.
वही आणली का ती?
ओके, आणि पहिले
पहिले 7, नंतर मग सेकंड. नको नको नको.
नको नको,
नंतरच्या कॉमन आहेत त्या गोष्टी सगळ्या. पहिला एक एक दोन नंबर.
मग चालेल, मग पहिले पहिले 1 2 3 नंबर पहिले कर.
पहिले 37 नंबरची आहे का विचार?
हॅलो, 37 नंबर म्हणजे 37 नंबरची चिठ्ठी कोणाची आहे का?
नाव कोरी होती चिठ्ठी काय बाय डबा बाय हे असते कोणाचं
जरा नाव नाही इथे, कोणाकडे असेल तर त्यांनी नाव लवकर सांगा, कारण तोच जर नंबर आला तर मग पुन्हा प्रॉब्लेम होईल.
नाव लिहिलाय नसेल तर राहू दे, नाही तर राहू दे.
37 नाही गेले, कॅन्सल नको करू, माझे नाव टाक. आहे का? ओके ओके, ते बरोबर आहे, राहू दे. चला,
या बघा चिठ्ठ्या घेऊन,
हे बघा चिठ्ठ्या बघा. लागला नंबर तर तुम्हाला पण.
यांचा एक पण नंबर लागला नाही पाहिजे. ही बघ किती घेतलेल्या
17.
तुम्ही. चिठ्ठी घेतलेली हो का नाही? चिठ्ठी
काय किती ना
त्यांची चिठ्ठी आयुष्यात नाही उघडू शकत, त्यांची चिठ्ठी आयुष्यात
ना
हॅलो, सर्वांनी समजलं काय आहे ते?
नाही उघडत. अरे माझा फोन रे.
लकी ड्रॉ कुपनचा प्राइस 7 नंबर मध्ये आहे, परंतु फर्स्ट सेकंड थर्ड असा प्राइस आहे. तो ज्या चिठ्ठीचा आता पहिली चिठ्ठी निघेल त्याचा फर्स्ट नंबर असेल.
फर्स्ट वर
जादू टोना का ते जादू टोना.
हॅलो, चला चालू करायचं का? पहिले चिठ्ठी उचलण्यासाठी अन्वी शेळके यांनी जायचं आहे.
हा फर्स्ट नंबरचा प्राइस असेल हा.
हा, ही जी चिठ्ठी येणार आहे तो फर्स्ट नंबरचा प्राइज असणार आहे. कुपन सिस्टम मध्ये 3च नंबर असतात, परंतु ह्या CMD boys आणि बॉईज मुलगे म्हणजे आपलेच मित्र, त्यांनी आपल्या कार्यक्रमामध्ये आणखी 7 नंबर वाढवले आहेत.
10 नंबर
टोटल 10 नंबर केलेले आहेत.
ठीक आहे.
त्यामुळे त्यांचे स्वागत स्वागत स्वागत. आणि अन्वी यांनी चिठ्ठी उचललेली आहे. आणि अशा प्रकारे बघूया आता कोणाचं नाव येतोय. ए खाली बसा, खाली बसा, गडबड करू नका. नाव नंबर घेतला जाईल. नंबर आहे
147.
147,
कोण?
147. मध्ये मस्ती नको करू. या, या. आणि अशा प्रकारे 147 हा नंबर आराध्य अमर शेळके यांचा लागलेला आहे.
श्रेया.
तो प्राइज देण्यासाठी मी आमंत्रित करतोय लक्ष्मण नागू शेळके यांनी या. चला टाळ्याने स्वागत करा सर्वांचे.
Washing machine.
चला 2 नंबरचे कुपन उचलण्यासाठी मी हा अरे गौरी, आमची गौरी पाटील.
लादी पुसाची वॉशिंग मशीन.
खालून उचल, खालून उचल दीदी.
हात घाल, हात फिरव, हात फिरव, हात फिरव.
हॅलो हॅलो आणि खाली उचल. आणि अशा प्रकारे गौरीने चिठ्ठी उचललेली आहे आणि हा नंबर आलेला आहे काय रे 157.
157. इकडं इकडं.
157 हा नंबर कोणाचा आहे? आणि अशा प्रकारे नाव आलेलं आहे आमच्या वहिनींचा, आमच्या वहिनींचं नाव आलेलं आहे सुलोचना मनोज पाटील. यांच्यासाठी गिफ्ट देण्यासाठी संतोष शिवलकर आणि शांताराम झावरे करून आपल्याला ह्या मित्रांनी आपल्याला काय काय गिफ्ट दिले ते तरी ओपन करून बघा. वा वा, पाण्याचा जार आहे,
थंड पाण्याचा, थंड पाण्या.
थंड पाण्याचा जार आहे, थंड पाण्याचा जार चांगला आहे. ह्याच जारची प्राइस कमीत कमी आज आणि अशा प्रकारे तिसऱ्या नंबरसाठी चिठ्ठी उचलत आहे वेद गिरीश भोपी. टाळ्याने स्वागत करा, पहिल्या टाळ्या वाजवा. आणि उचललेल्या चिठ्ठी नंबर आलेला आहे
14.
14,
जिया जिया.
14 नंबर जिया आणि शेळके. चला या, चला या, चला टाळ्याने स्वागत करा जिया आणि शेळके यांचा तिसरा नंबर आलेला आहे कुपन मध्ये. CMD boys यांचा चांगला उपक्रम आणि पुढल्या वर्षी कमी कमी माझ्या मते तर पैठणी असू शकतात. आयफोन, ओ नाईस.
काय आहे? कुकर
त्याच्यामध्ये आयफोन कंपनीमध्ये माणूस आहेच.
Cooker cooker.
चला कुकर चांगली गोष्ट आहे. चला बघा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. ओके सॉरी, आप भी आएगा वो 5 नंबर वाला. चला चिठ्ठी काढलेली आहे, नंबर आलेला आहे
142
142
Laxman Shelke.
Laxman Raghu Shelke. म्हणजे आपला हिचं नाव काय? हर्षा. ओके ओके, हर्षा. हर्षाचा नंबर आलेला आहे आणि टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. 4 नंबर झालेले आहेत आणि लकी नंबर म्हणजे 5 नंबर असतो. अंशू पाटील यांनी वा वा चांगला चाय कपाचा सेट आहे पूर्ण. हा, असे आमच्या मंडळाच्या वतीने विनंती आहे.
मंडळातली सर्वात लहान मुलगी.
बरं बघून काढ.
होय, ओपन नाही करायची आहे.
चिठ्ठी उचललेली आहे आणि चिठ्ठी खोलत आहे सुचित तोडणकर. बघूया काय नंबर आलेला आहे, लवकर सांगा.
260.
हे आता नवीन
260.
260. कोण आहे? 260. 5 मिनिटापूर्वी आता कुपन घेतलेला आहे. काय ना लकी नंबर यार. हो नो, 5 मिनिटापूर्वी कुपन घेतलेला आहे याने.
5 जण या.
हा चालेल.
ये चल.
सगळे सेम आहेत ना आता? थांब एक मिनिट.
आणि चिठ्ठी उचललेली आहे 6 नंबर, 5 नंबर साठी, 5 6 नंबर साठी. ओके ठीक आहे.
159.
बक्षीस संपे परत.
159, 159.
159 कोण आहे?
अरे मला
प्रथमेश
प्रथमेश.
घे.
प्रथमेश पाटील यांना. चला
नाही नाही.
सेटिंग नाही.
मनोज पटेल यांनी त्यांना आपली भेटवस्तू द्यायचा. इकडे काहीतरी झोल दिसतोय, पण झोल नाही आहे ऍक्च्युली. तू कसा झाला?
आम्ही आले.
ओके ओके, दोघ जण आहात तुम्ही, गाणे आणि हा.
दोन आहेत काय? एका नाही.
15 15.
चला चिठ्ठी काढा एक आपला. काढलं पण 15 नंबर
परी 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 परी.
कोण परी?
15015 कोण आहे?
परेश पाटील.
बाबा तुमच्याकडेच गेला नंबर सर्व. परेश पाटील यांना नंबर आलेला परेश पाटील. चला घ्या अमर, देऊन टाका एक गिफ्ट. हे ते फोटो काढे. किती नंबर आले? अजून 3 बाकी आहेत.
हे बारकी पोरं आली मंडळातली.
सर्वही होप्स ठेवा.
एकच.
तू कुठं काढतोय मग?
ज्याने 10 काढले, ज्याने 5 काढले, तो अंशू पाटील बघा तिकडे काय करते.
186.
186 186.
186 अध्यक्ष, वा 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 वा.
दीप्ती दीप्ती.
आणि तेज राजेंद्र झावरे, तेज राजेंद्र झावरे झाली ना, बरोबर आहे ना?
यानेच काढली.
हे द्या द्या.
दे चल दे.
हॅलो, ओके, चांगली गोष्ट आहे.
बंको.
चला 9 नंबरची चिठ्ठी काढत आहे. काय हिचं नाव? नेहा. नेहा, ओके, ओपन कर म्हणते पटापट. चल
2.
2 नंबर 2 2.
02
अन्वीज.
02 अन्वी. चला ओके, चांगली गोष्ट आहे.
जा.
अन्वीचा नंबर आलेला आहे.
ए ये दे चल.
दे घ्या तुकाराम गोपी आजोबाई द्यायची अशी आमची अपेक्षा आहे. चला टाळ्याचं स्वागत करा, टाळ्याने स्वागत करा.
आता बाकी झालं कांडाला.
माझा नंबर येऊ द्या.
तू कशाला हात घालतेस? CMD बस आहे तू.
हॅलो, चला चिठ्ठी काढलेली आहे आणि अशा प्रकारे बंटी हे चिठ्ठी खोलताय तर नंबर आलेला आहे 09 मयुरी.
9.
मयुरी शेळके यांना 10 नंबरचा प्राइस म्हणजे चांगलंच आहे. ओके, झालं झालं, ठीक आहे. चला घ्या, त्यांचेच मिस्टर आणि आप स्वागत करावा अशी आमच्या मंडळाची अपेक्षा विनंती आहे.
कोल्यांचा धंदा है जीवा उदारी गो, कोल्यांचा धंदा है जीवा उदारी. कोल्यांचा धंदा है जीवा उदारी गो, कोल्यांचा धंदा है जीवा उदारी. पाठीशी उभी हाय कुबीराई गो, पाठीशी उभी हाय कुबीराई. पाठीशी उभी हाय एक वीराई गो, पाठीशी उभी हाय एक वीराई. धनी माझा गेलाय, हा धनी माझा गेलाय, धनी माझा गेलाय बारंडोलीला, अवचित सुटलाय बादली वारा. धनी माझा गेलाय बारंडोलीला, अवचित सुटलाय बादली वारा.
मागतो आता मज द्यावे एक दंता तुझ मागतो मी आता.
ओके.
माझा माझा विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा, तो विठ्ठल माझा रे, मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा रे, मी विठ्ठलाचा, माझा रे, मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा रे, मी विठ्ठलाचा, ओ विठ्ठल माझा रे, मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा रे, मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी.
उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्याती आम्ही दीन, रूप तुझे कैसे पाहू आम्ही त्याती दीन. पायरीशी होऊ दंग गाऊनी अभंग, पायरीशी होऊ दंग गाऊनी अभंग, नाथा घरी नाचे.
ते बोलंग, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते बोलंग, या गावात
त्या भोनंग गावात गणेश चतुर्थी.
अंबाबाईचा मोठा सण या बोलंगाव, अंबाबाईचा मोठा गाव.
त्या भोनंग गावात अंबाबाईचा
या रे या सगळे या गाऊ या रे भजन कीर्तन, या रे या सगळे या गाऊ या रे भजन कीर्तन. मृदुंग टाळ वाजवूया एक रंगी आपण नांदूया, मृदुंग टाळ वाजवूया एक रंगी आपण नांदूया.
इकडून आला तर भागवळी तलवारी, आला तर भागवळी तलवारी, इकडून आला तर भागवळी वावे बेलोशी नंतर वलवली, इकडून आला तर भागवळी तलवारी.
इकडून आला रे भागवाडी तलवारी, इकडून आला रे भागवाडी तलवारी, इकडून आला रे छोटासा भाईगाव.
नवरंगीची साडी नेसुनी, नवरंगीची साडी नेसुनी, देवी लागली उठुनी, देवी लागली उठुनी.
छोटा भाई. देवी लागली
त्या महाराष्ट्रात निसर्ग
त्या भोनंग गावात अंबाबाईचा भोनंग गावात अंबाबाईचा
आईचा मोठा सण या बोलंगा, अंबाबाईचा मोठा सण या बोलंगा.
गावात अंबाबाईचा मोठा
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते बोलंग,
महाराष्ट्रामध्ये भोनंग चांगला भोनंग, स्वच्छ पण भोनंग असत, स्वच्छ
स्वच्छ बोनंग.
स्वच्छ बोलंग.
भोनंग.
वा वा वा.
अरे झाडा बघ किती
1 2 1 2 3 4 5 6.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर देवोनंग.
स्वच्छ होणार ना.
अरे नुसतं होणं पण बोलायचा, आता भोनंग फाटा पण बोलायचा.
ओके ओके ओके, चालतंय बुवा, तुम्ही बोला तसे. हा बोला.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर देवोनंग. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर देवोनंग. या भोनंग गावाचे गणेश, sorry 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 sorry, गलतीसी mistake.
Okay.
या भोनंग गावात अंबाबाईचा हा मोठा सण. या भोनंग अंबाबाईचा मोठा सण. ए, गाणं लावरे मला पावरे, गाणं लावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शना मला वा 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 वा. पावरे, मला पावरे, तुझ्या दर्शना मला जावरे. ए, दारूचा नंतर तू बोलील, वाईट नको बोलू.
नाही बोलत, नाही बोलत.
1000 रुपये देणगी पाहिजे मला.
ओके ओके, तुम्ही बोला तसं.
हा. रडू नको बाला, अरे मी पाण्याला जाते.
आहा. वा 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 वा.
रडू नको बाला, अरे मी पाण्याला जाते,
आहा. आहा.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते,
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन
घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. ए लोण्याचा गोळा तुला
येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
एका जनार्दनी तुला गेला, तुला गेला दे झोका, झोका देते, घेऊन
झोका मी देते, पाणी घेऊन येते. झोका मी देते, पाणी घेऊन येते.
देते, पाणी ए रडू नको.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाणी घेऊन येते.
आता मी दुसरा गाणं काढलेला आहे.
Okay okay.
चांगला वाजव.
गले में जिसकी विक्स की गोली खाओ.
रडू नको बेवड्या,
वा वा वा.
तुला पाजितो.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
रडू नको बेवड्या, तुला नाईन्टी पाजितो, नाईन्टी पाजितो, चकना घेऊन मी येतो.
आहा. वा वा, क्या बात है.
नाईन्टी पाजितो, चकना घेऊन मी येतो.
घेऊन येतो, रडू नको बेवड्या,
तुला नाईन्टी पाजितो, रडू नको बेवड्या, तुला नाईन्टी पाजितो,
तुला नाईन्टी पाजितो, नाईन्टी पाजितो,
नाईन्टी पाजितो, चकना घेऊन मी येतो.
नाईन्टी पाजितो, घेऊन येतो.
नाईन्टी पाजितो, चकना घेऊन मी येतो. कागदाचा गोला तुला खायला देतो, कागदाचा गोला तुला खायला देतो, खायला देतो, चकना घेऊन मी येतो. खायला देतो, चकना घेऊन मी येतो. रडू नको, तुला नाईन्टी वाजितो,
रडू नको बेवड्या, हा रडू नको बेवड्या, तुला नाईन्टी पाजितो, नाईन्टी
नाईन्टी वाजितो, चकना घेऊन मी येतो. नाईन्टी वाजितो, चकना घेऊन मी येतो. पीपी बियाचा शॉप तुम्हाला तिथे नेतो फणसापूरला. पीपी बियाचा शॉप तुम्हाला फणसापूरला नेतो, फणसापूरला नेतो, चकना घेऊन मी येतो.
घेऊन येतो,
फणसापूरला नेतो, चकना घेऊन मी येतो.
रडू नको बेवड्या, तुला नाईन्टी पाजितो, रडू नको बेवड्या, तुला नाईन्टी पाजितो,
तुला नाईन्टी वाजितो, नाईन्टी वाजितो, चकना घेऊन मी येतो.
नाईन्टी पाजितो,
नाईन्टी वाजितो, चकना घेऊन मी येतो.